कोणी कोणी AC कोणी खराब केली?
तुम्ही रात्री उठला आणि काय केला?
कोण मी? <clears throat> मी नाही, मी काय नाही केला, तू केला.
सत्यानाश झाला.
तुला निसा रात्रीचे बटन प्रेस करतो देतो सोडून, प्रेस करतो देतो सोडून.
यार, एक मारल ना, AC चालू पण नव्हती केली ना.
कोणी?
तुम्ही.
साई, आता नको बोलायला लावू, काही पण नको सांगू.
हा, मी कुठं AC चालू करू आ?
एक लक्षात ठेव.
हा.
मी इथं झोपलो होतो. हां, इथं झोपलो होतो आणि मी बाहेर गेलो थोडं कामासाठी, तर तुला पण बाहेर यायचं होतं, आठव जरा सगळा. आणि तुला मी बोललो, साई बाहेर येशील तर AC बंद करून ये, आणि मग तू बंद केली.
कधी? मला नाही सांगितलं. कुठं खाली इकडे गेलं?
नाही नाही, हसतो कशाला?
तुम्ही कुठं तिकडे गेला?
हसतो कशाला?
पण ते तिकडे का गेलते?
तर मग नंतर काय केलंस? बंद केली, आपण बाहेर गेलो, येतोय तर ACला एरर होता. मग कोणी केली सांग, मी केली का तू केले?
पप्पा, मला नको सांगू हा. इथे झोपलो होता आणि का उठला आणि मग काय झोपताना कुठला पण बटन दाबला आणि झाली एरर. माझ्या नका बोलू.
ऐक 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 ऐक.
माझ्या बोलू नका.
<laughs> नाही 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 नाही, आपण नॉर्मल नॉर्मल सांगू मी. बघ, तुला एवढं आठवत आहे, आपण दोघे इथं झोपलो होतो.
हा.
बरोबर आहे. आणि झोपल्यानंतर आपण काय केलं होता? मी बाहेर गेलो थोड्या कामासाठी, PCचा काहीतरी काहीतरी करायला गेलो होतो.
झोपलो होतो तेव्हा.
आपण दोघं झोपलो होतो हे मान्य आहे?
हा, इथे झोपलो होतो.
हां हां, बरोबर ना, बरोबर ना.
तेव्हा टाइम झाला त्याला.
हां, ऐक ना.
कधी गेलते तुम्ही सांगा ना, कधी कुठं कुठं
आता त्याला 10-12 दिवस झालं.
कुठे कधी गेलतो तुम्ही? नाही, तुम्ही गेलच नव्हतं. गेलच नव्हतं तुम्ही.
साई, अरे तू आता खोटं बोलतो. मी
वा खोट, वा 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 बाबू वा.
<laughs> वा वा वा, नाही.
मी उठल्यावर मी असं उठलो, मी उठलो, मी
मला कोणता कोणता एरर कोणता आलता? एरर कोणता आलता?
FI.
F5 काय? F5 काय होतो?
आ.
F5 कशामुळे होतो? शॉर्ट सर्किट ना, पेटतं, बरोबर आहे. जळलं होतं ना?
हा.
काय जळलं होतं ते? PCB जळला होता, बरोबर आहे.
हा, वा, ते ते मी केलं ना.
PCB का चालतो? PCB का झालतं?
ते मी केलं ना.
<laughs> हा, बरं झालं कबूल केलं तू. बरं.
येणं मी केलं ना बा. आ?
<laughs> नाही नाही, तू बरं झालं कबूल केलंस ते.
आ?
PCB जाळला, बरोबर आहे ना? मी तुला प्रश्न विचार
मी तेव्हा तिकडे गेलतो, माझ्याकडे होतो.
मी प्रश्न विचारतो त्याचा प्रश्न, अरे मी प्रश्न विचारतो, मला उत्तर दे.
खोटं. हा.
आपल्या ACचा काय झाला होता? PCB, बरोबर आहे.
हा. शॉर्ट सर्किट झालं.
हां, PCB कशामुळे झालं तो माहिती आहे?
लाईट चालू बंद.
चालू बंद चालू बंद केलं, बरोबर आहे.
सर्किट.
मला चांगलं आठवतं आहे, त्या दिवशी आपण दोघं झोपलो होतो, मी माझ्या कामासाठी बाहेर गेलो, त्यावेळेस तुला बोललो की सर साई AC बंद करून ये. तू बंद करत होता, तुला काहीतरी वेगळं करत होता, बटन दाबत परत प्रेस, बरोबर सही सही तुटल, प्रेस करत बंद, प्रेस करत बंद. अरे बोलो साई, हां बोलो साई काय करतोय?
इथं इथं इथं.
तर तो बोलतोय बटन AC बंद करतोय. अरे बोलो मी AC बंद करतो, बाकीचे बटणं कशाला दाबत होतो?
झाला, जळला.
बाबा, बाकीला कुठलं नाव आहे? मागे कुठं आपलं होतं, बंद केलं आणि बाहेर आलो मी.
कोण तू? ते जळली कशी? मम्मीने केलं काय? मम्मी मम्मी रात्रीचे बंद करते का रे? काय रे साई, मम्मी रात्रीचे बंद करते?
मला नको सांगा.
हं?
करते.
कशी बंद करते मम्मी? मग मम्मी मग मम्मीने वाटतं गोंधळ घातला.
उठत नाही ती. उठत नाही ती.
हां.
असं झोपते आणि इथं रिमोट असतो आणि असंच करते झोप.
डायरेक्ट म्हणजे बघत बिगत काय नाही का? हां, मग मला वाटतं मम्मीमुळं झालं असेल. हं?
मला कळला.
मम्मीमुळं झालं ना? मग झाली का AC आता एकदम ओके? हं? आज कोण आलं होता ACवाला? ते काका होतं का?
कुठले?
ते AC दुरुस्त करायला.
पण कुठले?
अरे, AC दुरुस्त करायला आलते ना आज, AC repair करायला आलते ना. मग केली का त्यांनी?
केले ना.
इन्व्हर्टरची ऑर्डर केली का, सॉरी, स्टॅबलायझरची?
अजून मला नाही ती.
तू नव्हता का इथं ते आलते तेव्हा?
कधी त्या नव्हतं विचार नव्हतं.
हां, तू तेव्हा ट्युशनला गेलता. ए ए अरे, माझं हे ना ते त्याच्यात काय करतो हे असं तुझं काम आहे. ठेव त्याच्यात, त्याच्यात ठेव, त्याच्यात ठेवून दे.
आणि याच्या ह्या काहीतरी सांडवला कोणी?
बघू.
याला काय?
माझा टिफिनमधला, ते टिफिन बॅगमध्ये होता ना. ठेव.
अप्पा, पण तेव्हा काय तिथे टिफिन होता.
कुठे?
ह्या ठेवला होता तिथं.
अरे, बॅगमध्ये पण ठेवतो ना हे, आणि टिफिन बॅगमध्ये असतो ना, कधी कधी झालं असेल ते. ते त्याच्यात ठेवते, माईक ठेव त्याच्यात, याच्यात लावून ठेव. जाऊ दे मग आता. काय AC कोणी खराब केली ते कोणालाच माहीत नाही, बरोबर आहे?
आणि मम्मी बोलते मी नको, मी नको केली आणि स्वतःच बोलते.
अरे, मम्मीनेच केली असेल. मम्मी आपल्यावर घेते. हं? जाऊ दे चल.
पप्पा, त्या बघ ना, म्हणजे इथून नाही, आपण त्या दिवशी झोपलो होतो.
हं.
झोपताना तुम्ही बघा झोपले होते आणि मग उठले आणि मग AC बंद करायला गेलते. तुमच्याकडून चुक नाही, चुकून का? अहो बाप्पा, तुम्ही असं करता, हसता.
अरे, माझ्या माझ्या नाही नाही, लगेच माझ्यावर कसं काय?
अरे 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 अरे, थांबा थांबा. तुम्ही चुकून कुठलं तरी बटन दाबलं तर
कोणी? कोणी कोणी?
तेव्हा तुम्ही ठीक करत होता तर मोबाईल मधून बघितलं तरी पण ठीक नाही झाली, ते ठीक नाही झाली तर तुम्ही बंद केलं आणि झोपून घेतलं.
हां, मग अरे, ती बिघडली नंतर मी बघत होतो, बोललो हा नेमका एरर कशामुळे आलाय म्हणून मोबाईलमध्ये बघत होतो. ते काय मी नाही बंद खराब केली. खराब कोणी केली मला माहीत आहे. मला माहीत आहे खराब कोणी केली ती. मला माहीत आहे खराब कोणी केली ती.
कोणी?
नाही, मला माहीत आहे ना.
कोणी कोणी कोणी?
<laughs> नाही, मला माहिती आहे.
कोणी?
कशाला तुला तू नाही केली ना?
कोणी?
ऐक ऐक ऐक, तू नाही केली ना?
नाही.
मग मला माहिती आहे कोणी केली.
कोण सांगा?
मला माहिती आहे ना.
मी फोन फोडून.
तू कशाला लावू घेत तुझ्याला? तू नाही केली ना? तू नाही केली ना? तू नाही केली ना? मग तुला तू काय टेन्शन घेतो?
सांगा ना, पण सांगू पण नाही शकत का?
अरे मग तू नाही केली ना?
फोडू का मी सांगा?
नाही नाही, मी काय बोलतो ऐक.
मग फोड.
ए मी काय बोलतो ऐक.
सांगा. सांगा.
मी काय बोलतो?
सांगा.
काय?
का कोणी केलं?
स्पेलिंग सांगू का? एस. येस म्हणजे काय? सापळे येऊ शकत नाही. हां.
सापडे म्हणजे कोणतं नाही मी.
S A. नाही नाही, तू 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 नाही, मम्मी नाही, मम्मी ना.
नाही, तुम्ही सांगा पहिले.
मम्मी.
स्पेलिंग.
KAIVIT ये, बरोबर ना? खुश? बाय.